हॅलो फ्रेंड्स, तर आज मी बनवत आहे सर्वांच्या घरात बनणारी सगळ्यांची फेवरेट अशी नाश्त्याची रेसिपी. त्यासाठी मी कांदा जाड चिरून घेतला आहे. कांदा यासाठी जाडच चिरायचा, बारीक चिरायचा नाही, त्याने टेस्ट छान येते. त्यानंतर को मिरची चिरून घेतली आहे, कोथिंबीर कोथिंबीर भरपूर घालायची आणि मेन आता इन्ग्रेडियंट ते म्हणजे poha. हे स्वच्छ धुवून मी त्याला थोडा वेळ रेस्ट करायला ठेवलं आहे. त्यानंतर कढईत तेल तापवून, तेल तापल्यानंतर मोहरी ॲड केली आहे. त्यानंतर डाळवं ॲड केलं आहे. हे घालून तुम्ही ट्राय करा, पोहे छान लागतात. फक्त जास्त फ्राय करायचे नाही, नाहीतर ते कडक होतात. त्यानंतर मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे ॲड केले आहेत. हे चांगले तेलात फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर कांदा ॲड करून यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे पण चांगलं फ्राय केलं आहे. जास्त ढवळायचे नाही आणि जास्त लाल पण कांदा फ्राय करायचा नाही. थोडासा गुलाबी रंगाला की त्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण ह्यामध्ये पोहे, भिजवलेले पोहे ॲड करत आहोत आणि हे मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचं. पोहे जास्त ढवळायचे नाही, नाहीतर ते तुटतात आणि वाफेवर थोडंसं आपण याला शिजवून घ्यायचं आहे. तर तयार आहे मस्त गरमागरम दही पोहे. दही poha एकदा ट्राय करा तुम्ही, नक्कीच तुम्हाला आवडेल.